हॅलो, नमस्कार. तर तुम्ही आता बघू शकता की यशच्या नाकात नळी टाकलेली आहे. ही नळी यासाठी टाकतात की ह्या मुलांना BMTसाठी गेले असताना यांना खूप सारे गोळ्या औषधी असतात. एवढ्या ह्या गोळ्या औषधी खाल्ल्यामुळे यांच्या तोंडात नंतर जखम, म्हणजे यांच्या तोंडात छाले येतात अगदी जखमसारखे, आणि नंतर यांना जेवण्यासाठी खूप त्रास होतो. त्यासाठी बघा, हे नळी टाकल्याच्या नंतर हे अशी फीड द्यायला अगदी सोपे असते, म्हणजे मुलांना काहीच त्रास होत नाही. अगदी सहजपणे ते क्रश करून पाणी टाकून अगदी मुलांच्या पोटात सहजपणे चालल्या जाते. फर्स्ट टाईम असल्या नाही, सगळं काही माझ्यासाठी नवीन असल्यामुळं मला थोडंसं अवघड जात होतं, त्यामुळे मी यशची मदत घेत होते आणि माझा यशही माझी अशी मदत करत होता, जसं तो मला दिसत आहे. नंतर असंच यांच्यासाठी डब्बा येतो कुकरमध्ये, तर त्याच्यामध्ये फीड असतं, म्हणजे भाताचं पाणी, डाळीचं पाणी. यांना नंतर ह्या मुलांना कमजोरी, विकनेसपणा येऊ नये यासाठी त्यांची पुरेपूर काळजी घेतली जाते आणि अशा प्रकारे फीड देऊन त्यांना पौष्टिक पाहिजे तेवढं आहार पुरवला जातो. त्यामुळे मी यशला अशी फीड देत होते, जे की मला सिस्टरनी शिकवलं होतं, दाखवलं होतं की मम्मा नंतर हे अशी तुम्ही फीड देऊ शकता. आता यशला सध्या तरी काहीच त्रास नाही आहे, पण नंतर पुढं BMT झाल्याच्यानंतर कमजोरी येते व जेवण अजिबात करू वाटत नाही. त्यासाठी ही नळी अगदी सोयीस्कर आहे, म्हणजे यांनी मुलांना कुठलाच त्रास होत नाही आणि त्यांना लागणारा आहार आणि पोषण तत्व ह्या नळीच्या माध्यमातून आपण त्यांना देऊ शकतो. गोळ्या औषधी घेतल्याच्या नंतर माझा यश पुन्हा ड्रॉइंग करायला बसला. बाय, धन्यवाद.